न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ जो काही आदिवासी समाजामध्ये घुसखोरीचा प्रयत्न चालला चाललाय खर तर माझ्या सगळ्या राजकीय नेत्यांना विनंती आहे की कृपा करून समाजाची दिशाभूल करू नका बंजारा काय पण कुठलाच समाज हा आदिवासींमध्ये समाविष्ट होऊ शकत नाही महाराष्ट्रामध्ये आपण धनगरांविरुद्धची याचिका जिंकली आहे बंजारा या नेते मंडळींनी सांगितलं असेल तर त्यांना ऑलरेडी आधीचं आरक्षण त्यांना भेटलेलं आहे त्यामुळं ते, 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 ते आदिवासींमध्ये समाविष्ट होणे ना शक्य नाही आणि त्यामुळं विनाकारण महाराष्ट्रामध्ये राजकारण तापवण्याचा प्रयत्न करू नका हो ही माझी मंजारा समाजाच्याही नेत्यांना विनंती आहे आणि इतरही जे घुसखोरी करू पाहत त्यांना पण विनंती आहे आणि तसं जर झालं तर आम्हाला पण रस्त्यावरती उतरावं लागेल आणि वेळेनुसार जर कोर्टामध्ये जर उभं राहण्याची वेळ आली आणि कोर्टातून न्याय मागण्याची वेळ आली तरी आम्ही मागं सरणार नाही आतापर्यंत आदिवासी समाजाचे पंचवीस आमदार आणि इतर माझे आमदारही आणि काही नेते मंडळीही बरोबर आमच्या होतील आणि इथून पुढेही राहतील त्यामुळे समाजानं पण याची दखल घ्यावी की आमदार सगळे एकत्र आहेत तर सरकारी दरबारी आमची जी काही भेटीगाठी आहेत किंवा नेतेमंडळांच्या भेटीगाठी आहेत ते आमच्या चालू आहेत आणि निश्चितपणानं आदिवासी समाजाला सांगतो की आम्ही आहोत तोपर्यंत आदिवासी समाजात घुसखोरी होऊ देणार नाही अर्थात ज्यांच्या काळात झाली ती आज जर ढुलक्या बर्डवीत असतील तर त्यांना मात्र तुम्ही जाब विचारला पाहिजे की एवढी मोठी घुसखोरी पहिली होत होती की कशी झाली आता मात्र तसं होणे महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 000, शून्य शून्य एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम